ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
नितेश राणेंनी नारायण राणेंना तोंडावर पाडलं. भाजपकडून नगराध्यक्षाची घोषणा, केसरकरांच्या प्रयत्नांनाही सुरुंग. तळ कोकणात सुरू असणारा महायुतीतील वाद थांबवण्यासाठी ज्येष्ठ नेते नारायण राणे आणि शिंदेंच्या शिवसेनेचे माजी मंत्री आमदार दीपक केसरकर प्रयत्न करताना दिसत आहेत. नारायण राणे यांनी तर महायुती म्हणून न लढल्यास शिवसेनेशी संबंध तोडू असा निर्णयच बोलून दाखवला होता. त्यानंतर केसरकर यांनी किमान आपल्या सावंतवाडी मतदारसंघात युती टिकावी म्हणून भाजपशी चर्चा सुरू केली. दोन फेऱ्या झाल्या असून अद्याप निर्णय झालेला नाही, तर येथील नगराध्यक्षपद शिवसेनेला सोडावे अशी मागणी केसरकर यांनी केली. पण आता वडील नारायण राणेंसह केसरकर यांच्या प्रयत्नांना सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सुरुंग लावल्याचं समोर येत असून भाजपकडून त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांची उमेदवारी निश्चित केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महायुतीत पुन्हा खळबळ उडाली. पालकमंत्री नितेश राणे सोमवारी सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आले. यावेळी त्यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसह सध्या घोषणा झालेल्या नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठक घेतली. तर हा दौरा खासदार नारायण राणे यांनी महायुतीबाबत केलेल्या भूमिकेनंतर असल्याने याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलं. ते आता कोणता निर्णय घेतात याकडे देखील शिवसेनेचं लक्ष लागलं आहे. लोकसभा आणि त्यापाठोपाठ झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत राणे यांनी स्वतः लक्ष घालत यश खेचून आणलं होतं. त्यानंतर आता स्थानिकमध्ये देखील शतप्रतिशत भाजप म्हणत त्यांनी स्थानिक पातळीवर स्वबळाचा नारा दिला, ज्याला त्याचे बंधू तथा आमदार निलेश राणे यांनी विरोध करत जिल्हा परिषदेसह नगराध्यक्ष शिवसेनेचाच, पण तो नारायण राणे यांच्या विचारांचा असेल असं म्हटलं. यामुळे येथे महायुतीत वाद चिघळला होता. पण नारायण राणे यांनी येथे निवडणूक महायुती म्हणूनच सामोरं जाण्याची भूमिका घेतल्याने राजकीय ध्रुवीकरण होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. एकीकडे सध्या केसरकर यांनी चर्चेतून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले असताना नितेश राणे यांनी भाजप कार्यालयात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधत सावंतवाडी राजघराण्यातील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांचं नाव निश्चित केल्याचं कळत आहे. मात्र राजवाड्यावरील भेटीनंतरही युवराज्ञींच्या उमेदवारीबाबत किंवा युतीच्या निर्णयाबद्दल नेमकी कोणती घोषणा झाली हे समजू शकलेलं नाही. कोलगाव जिल्हा परिषद मतदारसंघातून ठाकरे शिवसेनेचे सावंतवाडी तालुका प्रमुख मायकल डिसुजा यांना भारतीय जनता पार्टीत प्रवेश दिल्यानंतर जिल्हा बँकेचे संचालक आणि जिल्हा सरचिटणीस महेश सारंग यांनी नाराजी व्यक्त केली होती. ते नाराज असल्याचंही म्हटलं जात आहे. आता ही नाराजी समोर आली असून निलेश राणे यांनी घेतलेल्या बैठकीला महेश सारंग उपस्थित नव्हते. त्यांच्या या अनुपस्थितीमुळे पुन्हा ते नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. आता नेमकं काय राजकीय समीकरण बदलतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.